न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नाशिक येथील मुंबई आग्रा महामार्गावरील पाथर्डी फाटा चौफुली येथील उड्डाणपुलावर बुधवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास एस टी महामंडळाच्या बसला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. टायर फुटल्याने बसने पेट घेतल्याचे प्राथमिक तपासात समोर आलंय. सुदैवाने बसमध्ये एकही प्रवासी नसल्याने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. नंदुरबार डेपोची बस क्रमांक एम एच पंधरा जे सी पंचावन्न बारा ही बस नाशिक डेपोतून मुंबई महामार्ग गॅरेजकडे नेत असताना पाथर्डी फाटा चौफुलीवर उड्डाणपुलावर मागील बाजूचा टायर अचानक फुटला. त्यानंतर काही क्षणातच बसच्या मागील भागातून धूर आणि आगीचे लोळ उठू लागले. ही बाब पाठीमागून येणाऱ्या वाहनातील सचिन ठाणगे या युवकाच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ बसच्या पुढे जाऊन चालकाला सतर्क केले. तोपर्यंत बसच्या मागील भागाला मोठ्या प्रमाणात आग लागली. युवकाने प्रसंगावधान राखत बसमधील सिलेंडर काढून आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान घटनेची माहिती तातडीने नवीन नाशिक अग्निशमन दलाला देण्यात आली. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे दोन बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुमारे चाळीस मिनिटांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. या बसमध्ये चालक आणि मेकॅनिकल कर्मचारी उपस्थित होते. आग लागल्यानंतर वाहतूक नियंत्रण कक्षाने त्वरित उड्डाणपुलावरील वाहतूक थांबवून टप्प्याटप्प्याने खालील मार्गावरून वळवली. आग आटोक्यात आल्यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे काही काळ परिसरात खळबळ उडाली होती. सुदैवाने प्रवासी नसल्याने मोठी दुर्घटना टळली असली तरी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुढील तपास संबंधित विभागाकडून सुरू आहे. न्यूज सुपर वनसाठी रोहित भालेराव, नाशिक.